मंडळी बघा, आज आपण बोधेगावच्या बैल बाजारामध्ये सगळ्यात छोटी बैल जोड घेऊन राहिलो. तर बघा, तुम्हाला जर घ्यायची असेल तर आता येईन घरच्याच गाईची दिसते, तर घरच्याच गाईची ना, घरच्याच गाईची जोड तयार केलेली आहे.
हा,
म्हणजे आता बघा, दिसायला पण आवळी जावळी भाऊ येतं आणि जोड पण टुमकेदार आहे. सध्या तर टुमकेदार आहे, पण मोठाली होईन. तुम्हाला जर घ्यायची असेल तर त्याला विचारू किंमत वगैरे. एकदा तुम्हाला पुढून मागून दाखवतो जोड आपल्याला. म्हणजे आजचा बोधेगावचा फिरलोय बाजार सगळा, पण जोड आपल्याला हीच भेटली, एक नंबर, म्हणजे सगळ्यात बारीक जोड. दादा, काय किंमत सांगितली?
वीस हजार.
वीस हजार किंमत सांगितलेली. बघा, या दोन आदतच म्हणायचं यायला. आता पिल्ल आहे गाईचे. किती किती महिन्याचे आहेत बरं दादा हे?
हे वर्षाचे असते.
वर्षाचे आहेत का? तर बघा, एक एक वर्षाचे आहेत. दोन अं, बैल आहेत, म्हणजे आता आदत बच्चे. जर तुम्हाला घ्यायचे असेल, व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
तर व्यवहारात कमी जास्त होईल म्हणते दादा. त्यांना भरपूर असे कॉल करा. तुम्हाला जर नवीन तयार करायची असली जोड तर वीस हजारामध्ये किंमत सांगितलेली आहे, कमी जास्त होईल म्हणते दादा. आणि आधुडीचे आहेत तर ठीक आहे. तर तुमचा नंबर सांगा.
हा, सत्याऐंशी सहासष्ट एकसष्ट झिरो पाच तेरा.
सत्याऐंशी सहासष्ट एकसष्ट झिरो पाच तेरा. तर ही जोड घ्यायची असेल तर त्यांना कॉल करा.